अकोल्यातील प्रभाग 17 मधल्या महापालिकेच्या उर्दू प्राथमिक शाळेमध्ये आज मतदान केंद्राबाहेर काही उमेदवारांच्या प्रतिनिधी वाद झाला होता. त्यानंतर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या मतदान केंद्रावर तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीत जर पाहिलं तर हेच ते मतदान केंद्र आहे. या मतदान केंद्रावर पाहू शकता आपण मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. लोक आणतात म्हणून काहीतरी असं किरकोळ कारणावरून हा वाद झाला होता. या संदर्भात बोलण्यासाठी सुद्धा आपल्यासोबत अकोल्याचे पोलीस अधीक्षक आहे. सर, नेमकं काय प्रकार घडला होता?
नाही, आज इथे काही दोन उमेदवारमध्ये काही एक संभ्रम निर्माण झाला, नंतर त्याची काही बाचाबाची झाली. वेळेवर जे आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी आहे त्यांनी लगेच हस्तक्षेप केला. PI पण तिथे स्पॉटवर पोहोचले आणि SDP पण पोहोचले आणि ते इश्यू सॉर्ट आउट झाला आहे आणि आता व्यवस्थित वोटिंग सुरू आहे. आपण बघू शकणार भरपूर इथे गर्दी आहे, कारण की हे दोन इमारत आहे लागून आणि टोटल 10 बूथ आहे. त्यामुळे आमचा पण इथे भरपूर पोलीस फोर्स आहे. जवळपास आमचे 25-30 कर्मचारी अधिकारी इथेच आहे. बाहेर स्ट्रायकिंग पण उभे आहे आणि व्यवस्थित वोटिंग सुरू आहे. शांततेत सर्व प्रक्रिया सुरू आहे.
सर, एकंदरीत समजा आपण पाहिलंय आता किरकोळ कारणावरून वाद झाला, वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालंय, काही रक्कम पकडलेली आहे, तर असं काय कारवाई आतापर्यंत झालेली आहे?
नाही, हाणामारी काही नाही झाली. त्यांचा वैयक्तिक म्हणजे शाब्दिक एक वाद झाला आणि ते वेळेवर हस्तक्षेप केल्यामुळे ते कंट्रोल पण झाला. आणि आम्ही सर्व उमेदवाराला हेच सांगितलेलं आहे की जे काही त्यांचे इश्यूज आहेत ते पोलिसांना संपर्क साधतील, पोलिसांना सांगतील, आम्ही व्यवस्थित कायदेशीर कारवाई करू. आणि आता व्यवस्थित सर्व सुरू आहे आणि सर्व उमेदवारांचा पण आम्हाला कॉपरेशन भेटत आहे.
निश्चितच हे होते आपल्यासोबत अकोल्याचे पोलीस अधीक्षक आर्थिक चांडक सर.